विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर असल्यानं महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलंय. त्यातच भाजप विरुद्ध ठाकरे हा संघर्ष आता टोकाला गेलाय. पुणे येथे झालेल्या भाजपच्या अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी औरंगजेब फॅन क्लब म्हणत ठाकरेंना डिवचलं होतं.
औरंगजेब फैन क्लब कौन है? जरा जोर से बोलो, औरंगजेब फैन क्लब कौन है? ठीक है, अघाड़ी वाले हैं. और उसका नेता कौन है? श्रीमान Uddhav Thackeray औरंगजेब फैन क्लब के नेता बने.
ठाकरेंनी शहांचा हाच वार लक्षात ठेवून शिवसेनेच्या पुण्यात झालेल्या मेळाव्यात Amit शहांचा उल्लेख अहमद शाह अब्दालीचे राजकीय वंशज करत पलटवार केला होता आणि तिथूनच Amit शहांना विरोधकांकडून अहमद शाह अब्दाली असं बोललं जाऊ लागलंय.
अहमद शाह अब्दालीचा राजकीय वंशज Amit Shah. अहमद शाह अब्दाली तो पण शहाच होता, तो अहमद शाह होता, हे Amit Shah आहेत. अहमद शाह अब्दालीचा हा राजकीय वंशज हा इकडे वळवळायला आला होता. आम्हाला हिंदुत्व शिकवतोय. अरे नवाज शरीफचा केक खाणार केक खाणारी अवलाद तुमची, तुमच्याकडनं आम्ही हिंदुत्व शिकायचं.
ठाकरेंच्या शिवसेनेकडून रोज होणाऱ्या पत्रकार परिषदांमध्येही Amit शहांचा उल्लेख हा अहमद शाह अब्दाली असा केला जातोय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेत आलेला हा अब्दाली कोण आहे याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. तुम्ही शाळेच्या इतिहासाच्या पुस्तकात पानिपतच्या तिसऱ्या लढाईबाबत वाचलं असेलच, त्यामुळे तुम्हाला अहमद शाह अब्दाली कोण याच्याबाबत थोडक्यात का होईना माहिती असेल. अब्दालीच्या इतिहासाची सुरुवात होते ती सतराशे अठ्ठेचाळीस मध्ये नादिर शहाच्या मृत्यूनंतर. नादिर शहाच्या मृत्यूनंतर अहमद शाह अब्दाली हा अफगाणिस्तानचा शासक बनला. त्याला अहमद शाह दुराणी म्हणूनही ओळखलं जातं. अब्दालीनं पंचवीस वर्ष अफगाणिस्तानवर राज्य केलंय. जेव्हा त्याला राजा बनवलं गेलं तेव्हा साबीर शाह नावाच्या एका सुफी संतानं त्याला दुरे दुरान म्हणजेच मोत्यांचा मोती ही पदवी दिली. तेव्हापासून अहमद शाह अब्दाली आणि त्याचे कुळ दुराणी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. अहमद शाह अब्दालीचं साम्राज्य फार मोठं होतं. त्याचं राज्य पश्चिमेला इराणपासून ते पूर्वेला भारताच्या सरहिंदपर्यंत विस्तारलेलं होतं, तर उत्तरेला त्याचा विस्तार मध्य आशियातील अमुदरिया ते दक्षिणेला हिंदी महासागरापर्यंत पसरलं होतं. खरं तर अब्दालीचा आणि भारताचा संबंध आला तो पानिपतच्या तिसऱ्या लढाईत. अहमद शाह अब्दालीनं सम्राट होण्यापूर्वी आणि नंतरही अनेक निर्णायक लढाया जिंकल्या होत्या.
पण जानेवारी सतराशे एकसष्ट मध्ये दिल्लीजवळ पानिपतच्या मैदानावर लढलेली लढाई ही सेनापती आणि सम्राट म्हणून अहमद शाह अब्दालीच्या आयुष्यातील सर्वात मोठी लढाई होती. हा तो काळ होता जेव्हा एका बाजूला मराठे आणि दुसऱ्या बाजूला अब्दाली हे दोघेही आपल्या साम्राज्याची व्याप्ती वाढवण्यात व्यस्त होते आणि अधिकाधिक लोक आणि क्षेत्रांना आपल्या सल्तनीचा भाग बनवू इच्छित होते. विशेष म्हणजे हिंदवी साम्राज्याचा पाया रचलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन मराठ्यांनी आपल्या साम्राज्याचा झपाट्यानं विस्तार करायला सुरुवात केली होती. मराठ्यांचा हाच विस्तार पाहून अहमद शाह अब्दालीला मोठा धोका वाटत होता. त्यामुळंच अहमद शाह अब्दालीसाठी पानिपतची तिसरी लढाई अत्यंत महत्त्वाची होती. पानिपतची तिसरी लढाई सतराशे एकसष्ट मध्ये अहमद शाह अब्दाली आणि पुण्याच्या सदाशिव भाऊ पेशव्यांच्या नेतृत्वाखालील मराठ्यांच्यात झालेली होती. ही लढाई अब्दालीनं सदाशिवराव भाऊंचा पराभव करून जिंकली होती. हा पराभव मराठ्यांचा इतिहासातील सर्वात भीषण पराभव होता. या युद्धानं एका नवीन शक्तीला जन्म दिला होता, ज्यानं भारतात ब्रिटिशांच्या विजयाचा मार्ग खुला झाला होता. अब्दाली हा अफगाणिस्तानसाठी सम्राट होता. त्याला आधुनिक अफगाणिस्तानचा निर्माता देखील बोललं जातं, परंतु भारतासाठी तो एक अफगाणी लुटेरा होता. याच त्याच्या लुटारू वृत्तीचा उल्लेख सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात होताना दिसतोय. केंद्रात सत्तेत असलेल्या भाजपाकडून सध्या अनेक विकास कामं आणि इतर राज्यांचे प्रोजेक्ट गुजरातकडे वळवले जात आहेत. यावरूनच राज्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी Amit Shah आंना टार्गेट केलंय. अशातच Uddhav Thackeray यांनी Amit Shah आंचा अहमद शाह अब्दालीचे वंशज असा उल्लेख केल्यानं राज्याच्या राजकारणात अहमद शाह अब्दालीचं नाव चर्चेचा विषय ठरतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.